निवेदिता प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित ललना महोत्सवाचं आयोजन 27 ते 31 मार्च दरम्यान करण्यात आलं आहे. यंदा महोत्सवाचं 11वं वर्ष असून अण्णाभाऊ साठे सभागृहात हा महोत्सव होणार आहे. निवेदिता प्रतिष्ठानच्या अध्यक्षा अनुराधा भारती यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. खासदार मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते 28 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. याप्रसंगी उद्योजिका डॉक्टर स्वयंप्रभादेवी मोहिते पाटील आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे नर्तक पंडित डॉक्टर नंदकिशोर कपोते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी तपस एल्डर केअर संस्थेच्या संचालिका प्राजक्त वडावकर, जस्ट फॉर हार्ट संस्थेच्या संचालिका डॉक्टर मनीषा देवकर आणि रेडिओ सिटीच्या RJ Teju यांची विशेष उपस्थिती असेल. निवेदिता प्रतिष्ठानतर्फे याचे आयोजन करण्यात आले आहे. याप्रसंगी ललना कलारत्न पुरस्कार सोहळा संपन्न होणार असून यामध्ये स्टार प्रवाह फेम बालगायिका श्रुती भांडे, भरतनाट्यम नृत्यांगना मिताली नाईक, कथक नृत्यांगना doctor Nilima Hirve, in live free style स्केटिंगमध्ये आशियाई चॅम्पियनशिप पटकावणाऱ्या श्रेयसी जोशी व स्वराली जोशी आणि प्रख्यात चित्रकार रुही अनवर कुरेशी यांचा समारंभपूर्वक गौरव करण्यात येणार आहे. या उद्घाटन सोहळ्यातच विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून त्यामध्ये नृत्य, काव्य व चित्रकला या माध्यमातून सादर होणारा पंचतत्व आणि स्त्री नाट्यछटा व कथा या माध्यमातून भारतातील शूर व धाडसी महिलांवर आधारित ऐतिहासिक वीरांगना कार्यक्रम, भरतनाट्यम नृत्याद्वारे महिषासुरमर्दिनी व भैरवी शतकम कार्यक्रम, कथक नृत्याद्वारे नवदुर्गा कार्यक्रम आणि ज्येष्ठ अभिनेत्री वहिदा रहमान यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाल्यानिमित्त त्यांच्यावर चित्रित गाण्यांवर आधारित रंगीला रे हा गाणे व नृत्याचा कार्यक्रम सादर होणार आहे. उद्घाटनाच्या दिवसाच्या आधी 27 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनात स्त्रीचे भावविश्व उलगडून दाखवणारा मराठी गीतांचा स्वप्नात रंगले मी हा कार्यक्रम सादर होईल. 29 मार्च रोजी 4 वाजता बालगंधर्व कलादालन येथे देशातील महिला चित्रकारांच्या चित्रांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार रवी देव, डॉक्टर प्रसाद वाळिंबे व डॉक्टर आरती शिराली यांच्या हस्ते होईल. 31 मार्चपर्यंत हे प्रदर्शन दिवसभर सर्वांसाठी खुलं असेल. त्यात प्रात्यक्षिके देखील सादर होणार आहेत. शनिवार 30 मार्च रोजी सकाळी 10 ते 12:30 या वेळात शिवाजी मराठा सोसायटीच्या जिजामाता हायस्कूल हॉलमध्ये कथासखी ग्रुपतर्फे कथाविष्कार हा कथाकथनाचा कार्यक्रम सादर होईल. शिवाजी मराठा सोसायटीच्या मानद सचिव प्रमिलाताई गायकवाड या प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहतील. हे सर्व कार्यक्रम विनामूल्य असून पुणेकरांनी या सर्व कार्यक्रमांना यावे असे आवाहन अनुराधा भारती यांनी केलं आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अनुराधा भारती, निवेदिता प्रतिष्ठानची संचालिका या नात्याने आपल्याशी बोलते आहे.
निवेदिता प्रतिष्ठानचं यंदाचा रौप्य महोत्सव आहे आणि वेगवेगळ्या कलाक्षेत्रातल्या महिला इथे येऊन त्यांची कला सादर करतात. वर्षभर हे कार्यक्रम आमचे होत असतात आणि वर्षातून एकदा ललना कला महोत्सव याचं आयोजन आम्ही करतो आणि त्या अंतर्गत या सगळ्या कलाक्षेत्रातील महिला एकाच वेळेला एकाच व्यासपीठावर येऊन त्यांची कला सादर करतील अशा प्रकारे हा आम्ही कार्यक्रमाचं आयोजन करतो. यंदाच्या वर्षी 27 मार्च ते 31 मार्च असा 5 दिवसाचा हा सोहळा आहे. त्याच्यामध्ये 27 मार्चला अण्णाभाऊ साठे येथे मराठी गाण्यांचा कार्यक्रम आहे, मराठी भावगीतांचा. 28 मार्चला ललना कला महोत्सवाचं उद्घाटन आहे आणि त्या अंतर्गतच ललना कलारत्न पुरस्कार देणार आहोत. 5 महिला आम्ही याच्यासाठी निवडलेल्या आहेत वेगवेगळ्या कलाक्षेत्रातल्या. त्याच्यानंतर 30 मार्च रोजी कथाविष्कार हा कार्यक्रम आहे. जिजामाता हायस्कूल, शिवाजी मराठा सोसायटी, शुक्रवार पेठ, तिथे सकाळी 10 ते 12:30 असा हा कार्यक्रम आहे. आणि 29 मार्चला बालगंधर्व कला दालनमध्ये संध्याकाळी 4 वाजता चित्रकला प्रदर्शनाचं उद्घाटन आहे. 29, 30 आणि 31 असं 3 दिवस या चित्रकला प्रदर्शन आपण ठेवलेलं आहे आणि तिन्ही दिवस वेगवेगळ्या चित्रकारांचे डेमो आपण तिथे ठेवलेले आहेत आणि हे सगळे कार्यक्रम विनामूल्य आहेत. तर पुणेकरांना मला आव्हान करायची इच्छा होते की इतके सुंदर कार्यक्रम आणि ते आपल्याला एकाच व्यासपीठावरती बघायला मिळणार आहेत आणि खूप अशी छान छान कार्यक्रमाची मेजवानी आपल्याला मिळणार आहे. तर आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा स्वाद घ्यावा. आणि अजून मला सांगायला आवडेल की ह्या वर्षीचं हे उद्घाटन आहे ते आपल्या माननीय खासदार डॉक्टर मेधाताई कुलकर्णी यांच्या हस्ते त्या प्रदर्शन ह्या संपूर्ण सोहळ्याचं उद्घाटन होणार आहे. आणि पंडित नंदकिशोर कपोते, डॉक्टर स्वयंप्रभा देवी मोहिते पाटील, ॲडिशनल कमिशनर आपल्या अनुपमा पवार असे काही मान्यवर आपण ह्या कार्यक्रमासाठी बोलवलेले आहेत. तर सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.